नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. गुडिया राणी गेलेली आहे स्कूलला आणि हे पण गेले ड्युटीला आणि कृष्णाचं पण गावात काम होतं ते, तर कृष्णा पण त्याच्या पप्पांसोबत गेलेला आहे. घरात मी एकटीच आहे, सर्व कामं आवरले, स्वयंपाक करून घेते म्हटलं ते येत नाही तोपर्यंत. आणि आता 12 वाजत आले, म्हटलं पटापट स्वयंपाक झाला माझावाला आणि रात्रीचा भात पडलेला होता, तर मग म्हटलं काय करावं या भाताचं, तर मग भाताची खीर बनवते मी. आणि ती खीर कशी बनवते ती रेसिपी पण मी तुम्हाला दाखवते. लाईट लावते पहिले. आणि मी स्वयंपाकमध्ये बनवली उडदाची डाळ, ठेचा आणि काल मी ना मेथीचे पराठे दिले होते मुलांना, तर 2-3 पराठे पडलेले आहे, ठेचा मी त्याच्यासोबत खाते. मेथीचे पराठे मला आवडतात, बाशी रात्रीचे पडलेले राहतात सकाळचे ते खाऊन घेते मी. चपात्या झाल्या, तर चला मी ना पूर्ण तयारी करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. पूर्ण तयारी करून घेतलेली आहे, बदाम काजूसुद्धा कुटून घेतलेले आहे मी आणि इकडे आपलं खोबरं घेतलेलं आहे आणि इकडे दूधसुद्धा गरम ठेवलेलं आहे मी. आपली पटकन खीर होईल. तर मी ना भात घेतला आहे रात्रीचा, त्याच्यात आहे ना आपण पाणी टाकून मिक्सरला लावून घेऊ. म्हणजे असं बारीक पण नाही आणि जाड पण नाही, असं पिसून घेऊ त्याला. आणि आपलं पहिलेच दूध गरम आहे, दूध गरम झालेलं आहे आणि पाण्याचा अजिबात पाणी टाकलेलं नाही मी, फक्त आपण जेव्हा मिक्सरमध्ये ना भात हे केला फिरवला तेव्हाच मी पाणी टाकलेलं आहे. आपण हा पूर्ण भात या दुधात टाकून देऊ. भात शिजलेला राहतो ना त्याच्यामुळे, भात शिजलेला राहतो ना त्याच्यामुळे ना आपली पटकन खीर होते. आणि मी याच्यात टाकते बदाम, काजू आणि आपण हे ना खोबरं मिक्सरला फिरून घेते. किसून बी घेतलं तरी चालतं, पण हे ना आमच्याकडे ना किसलेलं खोबरं आहे ना सहजासहजी आवडत नाही, त्याच्यामुळे मी ना मिक्सरलाच लावून घेते.
आणि खूप असं मस्त बारीक झालं. ते खोबरं पण आपण टाकून घेऊ. इतकी छान खीर होते ना. आणि आपण भातामध्ये ना मीठ टाकलेलं राहतं ना, त्याच्यामुळे नमक टाकायची काही गरज राहत नाही. फक्त साखर टाकते मी आता आपल्या चवीनुसार. बस. आणि विलायचीचे छिलके आहे ना, तर मी चहापत्तीच्या याच्यात टाकून देते, जेणेकरून आपल्याला चहा सुद्धा करता येते त्याची. फेकत नाही मी. आणि हे आता कुटून घेते. टाकून देते. तूप टाकते मी थोडंसं, आणि माझ्याकडे तूप पण संपलेलं आहे, तरी टाकते. आणि ही खीर इतकी छान लागते, खूप भारी लागते. करून बघा, नक्की ट्राय करा. रात्री एक्स्ट्रा भात टाका आणि खीर करा, खूप छान लागते. आणि आपला भात टाकला म्हणजे उरतोच थोडाफार तरी, वाटी दीड वाटी तरी थोडा उरतोच. त्याच्यामुळे ना मी खीर करून घेते आणि खाऊन घेते. गॅस बंद केला. भांडेसुद्धा घासून घेते. म्हटलं भांडे घासून घेते. आणि ना केसांना आहे ना मेहंदी लावली होती ना पुढे पुढे, तर तेल लावलेलं आहे. इतकं डोकं दुखतंय माझं ती मेहंदीने. आणि डाय मी कधी डाय करत नाही, पण ते यांनी डाय केलं ना, तर ते पडलेलं होतं थोडासा डाय, तर ते लावून घेतलं ना, तर कालपासून आहे ना डोकं दुखतंय माझं. कृष्णा गेला होता त्याच्या पप्पांसोबत मोबाईल घ्यायला. हे बघ, मोबाईल आणला, सॅमसंगचा आहे. गिफ्ट भेटलेलं आहे कृष्णाला आता मोबाईलवरती. तर काय गिफ्ट आहे गुडिया राणी खोलते, तर चला आपण बघू. कप असतील आता, कप भेटता ना? काय काय म्हणते? म्हणजे त्यांनी सांगितलेलं नाही का? कपच राहता, नाही तर वाट्या होतील बाई. कप. ते तुला भेटलं नव्हतं का याचे कपांचं सेट आणि ते बाऊल ते.
काचेचे.
मी गेलेली होती बाहेर, बाहेरून आली. बाहेर माझं थोडं काम होतं, त्याच्यामुळे मी गेलेली होती. आणि आता बनवते मी कांदा भजी. म्हटलं काय करू काय करू, कंटाळा येत होता काय बनवायचं तर. आणि उडदाची डाळ वगैरे पडलेली आहे, ठेचा पडलेला आहे, सकाळच्या चपात्या पडलेल्या आहे. मग म्हटलं कांदा भजी बनवते. आणि मुलं आहे ना टमाटर सॉस बरोबर बी कांदा भजी खाता आणि बाहेर पण थंडीचं वातावरण आहे, तर म्हटलं मग कांदा भजीच बनवते. रोज काय बनवायचं इतका विचार पडतो, भाजी बी राहिले तरी तेच होतं. म्हटलं चला आता थंडीचं थोडीशी कांदा भजी वगैरे करून घेते. गुडिया राणी गेली ती परकर घ्यायला. मला ती साडी घालायची होती तिच्यावरती ना, म्हणजे कोरीच आहे ती, मी घातलेलीच नाही. म्हटलं परकर नव्हता तर गुडिया राणीने आणून दिला होता, 130 रुपयाला दिला तिने, अडचण होता. आणि विमलचा 120 110ला भेटतोच, पण मग अडचण होता घेऊन आले. विमलचा परकर आहे, तोच परकर मी आणलेला आहे. जाऊ दे आता. पिलू, ए मन्या, दादा, हे बघ, काय म्हणतस, तुझ्या याच्यात ना परकरच्या नाड्या आहे ना, एक नाडी कापून याच्यात टाकून दे, सकाळी मग घाईघाई होऊन जाते. जा, तेवढं काम कर. ही पिशवीत ठेवून दे जा. साडीमध्ये ठेवा सर्व व्यवस्थित. मोठीच राहू द्या. हा. झाले आता. कृष्ण आला की मग करून देईल. मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.